आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर शहादा रस्त्यावर तीन दुचाकींचा समोरासमोर अपघात, 6 ते 7 प्रवासी गंभीर जखमी. शिरपूर शहादा रस्त्यावर तीन दुचाकींचा समोरासमोर अपघात होऊन 6 ते 7 जण जखमी झालेत. गंभीर जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दिनांक 11 डिसेंबर रोजी गुरुवारी रात्रीच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावर अर्थे ते वाघाडीच्या दरम्यान तीन दुचाकींचा समोरासमोर अपघात झाला आहे. या अपघातात 6 ते 7 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यावेळी उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. अपघातात गंभीर जखमी झालेल्या दोघांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे, तर इतरांवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती. बोराडीचे उपसरपंच राहुल रंधे यांनीही उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी अपघाताचं कारण शिरपूर ते शहादा रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे यामुळेच अपघात झाला असल्याचं कारण नागरिकांनी सांगितलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज आर्थे तर वाघाडी दरम्यान एक तिहेरी मोटरसायकल, तीन मोटरसायकलच्या मिळून एक मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 7 लोक जखमी झालेले आहेत. जखमींना कॉटेज रुग्णालयामध्ये आणलेलं आहे, परंतु काही पेशंटांना जास्ती लागलं असल्यामुळे हात फ्रॅक्चर, कोणाला काही जास्ती कमी लागलं म्हणून काही लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. काही लोकांना आपण IGM म्हणून हॉस्पिटल आहे तिथे पाठवलेलं आहे. परंतु हे बघत असताना मला वैयक्तिक असं वाटतं की ऍक्सिडेंटचं जे कारण आहे मेन, ते मोठं जास्तीत जास्ती शिरपूर ते शहादा रस्त्याला पडलेले खड्डे हे त्याचं मेन कारण आहे. मी सांगू इच्छितो, शासनाला सांगू इच्छितो, आमच्या भागातील जे रस्ते आहेत, त्यांनी उद्या जरी बघायचा विचार केला तरी समजेल. आणि इतका मोठा ऍक्सिडेंट मोटरसायकलच्या माध्यमातून 7 ते 8 लोकांना जखमी झालेले आहेत. अजून सुद्धा काही लोक कॉटेज हॉस्पिटलमध्ये आहेत. 3 ते 4 पेशंट हे आपल्या अँब्युलन्सच्या माध्यमातून इतर ठिकाणी गेलेले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.